परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांची शिवमहापुराण कथा, जगप्रसिद्ध शिवमहापुराण कथा आज नांदगाव तालुक्यातील या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी अनेक प्रकारच्या सेवा दिल्या जातात, परंतु मी आज प्रथमतः पाहतो आहे नांदगाव तालुक्यामधील नाभिक समाज संघटनेकडून मोफत सलून सेवा या ठिकाणी प्रत्येक शिवभक्तांना या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. या ठिकाणचे हे सर्व काही नाभिक बंधू ही सेवा देण्यास कार्य करत आहे. हर हर श्री शिवाय.
इथली जी सेवा आहे ती आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या प्रेरणेतून आम्ही सुरू केलेली.
हर हर महादेव.
हे संत सेना महाराज यांच्या कृपेने, हा विचारा वाटलं. संत सेना महाराज हे आमचे दैवत आहे. हे संत होऊन गेले, महान संत. त्यांच्या प्रेरणेने एक म्हणजे महान संत होऊन गेले. म्हणजे त्यांच्याकरता भगवंताने सुद्धा नावी नावी झाले भगवंत सुद्धा. तर आम्हाला पण का असं काहीतरी पुण्याचं काम करावं असं मनातून प्रेरणा मिळाली. म्हणून या निमित्ताने, या शिवमहापुराण या निमित्ताने आम्ही ना आज इथं मोफत सलून सेवा, हे जे भाविक आलेले आहे, त्यांच्यासाठी मोफत सेवा देत आहोत.
दादा खूप खूप आभारी आहेत. अशा प्रकारे हा व्हिडिओ पाहून, हा मेसेज पाहून आपल्या महाराष्ट्राची जी संत भूमी आहे, या ठिकाणची परंपरा आहे, ती अशी जागृत राहावी. आणि आपल्याकडे आधी बलदार पद्धत होती, एकामेका सेवाचं आदानप्रदान या पद्धती या ठिकाणी प्रत्येक दिसत आहे. म्हणून या ठिकाणच्या नांदगाव तालुक्यातील नाभिक समाज संघटनेच्या सर्वांचे मोफत सलून सेवाबद्दल खूप खूप आभारी. हर हर श्री शिवाय.
संत सेना महाराज.